मंडळी, मंगळवारी पहाटे साडेपाचला स्वारगेट बस स्थानकावर सव्वीस वर्षीय तरुणीसोबत माणुसकीला काळीमा फासणारं कृत्य करून जो वासनांध आरोपी Dattatray Gade पसार झाला होता त्याला शुक्रवारी पहाटे दीड वाजता पोलिसांनी पकडलेला आहे. गेल्या तीन दिवसापासून तो पोलिसांना चकवा देत होता. विशेष म्हणजे स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचाऱ्यांनीच त्याला जेरबंद केले. असं म्हणतात हा दत्ता गाडे ते निर्लज्ज कृत्य केल्यानंतर त्याच्या गावी जाऊन कीर्तनाला बसला होता. पुढे घरी टीव्हीवर त्याचा फोटो पाहिल्यावर तो शेतात पळून गेला. आता त्या नराधम दत्ता गाडेला पकडला कसा त्याचा सगळा थरार आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, माध्यमातून मिळालेल्या माहितीनुसार शिरूर तालुक्यातील गुनाट गावातील उसाच्या चारीत तो लपून बसला होता. स्वारगेट पोलिसांच्या तपास पथकातील कर्मचारी शंकर सप्ते, सागर केकान, नाना भांदुर्गे, कुंदन शिंदे आणि सुजय पवार या पोलीस कर्मचाऱ्यांनी त्याला शिताफीने पकडलेले. मंगळवारी पहाटे सहा वाजताच्या सुमारास ही जी अत्याचाराची घटना घडली होती त्यात काउन्सिलर असलेली सव्वीस वर्षीय पीडित तरुणी लोणंद या मूळ गावी जाण्यासाठी पहाटे साडेपाच वाजता स्वारगेट बस स्थानकावर आली होती. ही तरुणी एकटीच असल्याचे पाहून आरोपीने तिच्याशी जवळीक साधली, गोड बोलून ओळख वाढवली आणि स्वारगेट स्थानकात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तिला घेऊन गेला आणि ठार मारण्याची धमकी देत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. स्वारगेट पोलिसांनी सीसीटीव्हीच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली आणि त्याला ताब्यात घेण्याच्या हालचाली या सुरू केल्या. मात्र आता आपण पकडले जाणार हे लक्षात आल्यानंतर आरोपी दत्ता गाडे हा फरार झाला होता. इकडे पोलिसांनी आरोपीला पकडण्यासाठी जंग जंग पछाडलं. त्याच्या घरी जाऊन पाहिले, मित्राकडे चौकशी केली. पुणे शहरातील रेल्वे स्टेशन, बस स्थानक सर्व परिसराची झाडाझडती घेतली, मात्र त्याचा ठाव ठिकाणा काही लागला नाही. अखेर शेवटी तो सापडत नाही हे लक्षात आल्यानंतर पुणे पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस जाहीर केलं होतं. पोलिसांचा हा गेम प्लॅन यशस्वी झाला, पण तो कसा हे पुढे पाहूयात. फरार दत्ता गाडेचा तपास कुठेही लागत नव्हता. इकडे पोलिसांवर टीकेची झोड उठली होती. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ लागलं होतं. दुसरीकडे पोलीस पूर्ण ताकदीने त्याचा शोध घेत होते. तपासादरम्यान त्याचं शेवटचं लोकेशन हे त्याचं मूळ गाव असलेलं गुनाट या गावात आढळलं होतं. बुधवारी रात्री तो शेवटचा याच गावात दिसल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं होतं. त्यानंतर पुणे पोलिसांनी त्या गावाभोवती आपलं सगळं लक्ष केंद्रित केलं होतं आणि ताकदही पणाला लावली होती. गुरुवारी दुपारी दीडशे ते दोनशे पोलीस या गुनाट गावात दाखल झाले आणि त्यानंतर सुरू झाली थरारक सर्च मोहीम. गुनाट गावातील प्रत्येक छोट्या मोठ्या ठिकाणी दत्ता गाडेचा शोध हा सुरू झाला. त्या गावाच्या आजूबाजूला ऊसाची शेती आहे. आरोपी ह्या ऊसाच्या शेतात लपला असावा अशी शक्यता गृहीत धरून त्याचा शोध हा सुरू झाला. ऊसाच्या शेतात जाऊन खबरदारी बाळगत पोलीस त्याचा शोध घेऊ लागले. जमिनीवरून पोलीस तर आकाशातून ड्रोन या नराधमाचा शोध घेत होते. मात्र हाती काहीच लागत नव्हतं. जसजसा अंधार पडू लागला तस तशी पोलिसांच्या चिंतेत ही वाढ झाली. शिरूर तालुक्यातील हे गाव बिबट्याचं वावर असलेलं क्षेत्र म्हणूनही ओळखलं जातं. त्यामुळे बिबट्याची भीती ही वेगळी होतीच.
शेवटी कुठलाही धोका नको म्हणून सायंकाळी सात नंतर अंधार पडताच पोलिसांच्या शोध मोहिमेला काहीसा ब्रेक लागला आणि आरोपी सापडण्याची शक्यता आणखी धूसर झाली. मात्र असं असलं तरी पोलिसांनी अजूनही आशा सोडली नव्हती. स्वारगेट तपास पथकातील कर्मचारी अलर्ट मोडवर होते. शुक्रवारी पहाटे दीडच्या सुमारास गुनाड गावातील एका शेताच्या चारीत पोलीस कर्मचाऱ्यांना काही संशयास्पद हालचाली ह्या जाणवल्या आणि त्यानंतर त्या कर्मचाऱ्यांनी धाडसीपणा दाखवत झडप घालून नराधम दत्तात्रय गाडेला पकडलं. सोबत असलेल्या ग्रामस्थांकडून हाच दत्ता गाडे असल्याची ओळख पटवली. पोलिसांनी क्षणाचाही वेळ न दवडता त्याला गाडीत बसवून ही गाडी पुण्याच्या दिशेने दामटली. पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास आरोपीला घेऊन पोलीस कर्मचारी लष्कर पोलीस ठाण्यात दाखल झाले. त्यानंतर मोठ्या प्रमाणात बातमी व्हायरल झाली. आरोपी दत्ता गाडे हा जेरबंद झाला. सध्या आरोपीला लष्कर पोलीस ठाण्यातील पोलीस कोठडीत ठेवण्यात आले. मात्र अत्याचार प्रकरणातील हा आरोपी सापडल्यानं पुणे पोलिसांनी आता अखेर सुटकेचा निश्वास सोडलाय. आरोपी दत्ता गाडे सध्या स्वारगेट पोलिसांच्या ताब्यात असून उद्या त्याला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. त्याला पोलीस कोठडी मिळाल्यानंतर या संपूर्ण घटनेची दुसरी बाजू आता समोर येईल. मात्र तीन दिवस आरोपी दत्ता गाडेने पुणे पोलिसांना चांगलाच घाम फोडला होता. अखेर पोलीस त्याला पकडण्यात ही यशस्वी ठरलेले आहे. आता या प्रकरणातील तपासावर अखंड महाराष्ट्राचे लक्ष लागलेलं आहे. विशेष म्हणजे दोन दिवस उसात लपून बसलेला आरोपी जेवायला मिळत नसल्यानं पाणी पिण्यासाठी दोन रात्री त्याच्या नातेवाईकांकडे येऊन गेला आणि पोलिसांनी त्याच मार्गावर तपास केला. अखेर आज पहाटे एक वाजता हा आरोपी कॅनॉलमध्ये झोपून असताना शोध घेणाऱ्या पोलिसांना दिसून आला. त्याला तातडीने गाडीत घालून पुण्याला आणण्यात आले. अशातच आरोपीला पकडून देणाऱ्या गणेश गव्हाणे यांनी व्हिडिओ शेअर करत नेमकं काय काय झालं याचा खुलासा केलेला आहे. गणेश गव्हाणे म्हणाले की गेले तीन दिवस आरोपी गाडे याचा शोध पोलीस आणि गुनाड ग्रामस्थ हे घेत होते. रात्री दहा वाजता आरोपीची चाहूल लागली होती. आम्ही अधिकाऱ्यांच्या संपर्कात होतो. आरोपीला ताब्यात घेतलं तेव्हा पोलीस अधिकाऱ्यांना कॉल केला आणि पोलीस यंत्रणा तात्काळ आली. गावातील सर्वजण पोलिसांना मदत करत होते. प्रत्येकाची पोलिसांकडून ही विचारपूस केली जात होती. त्यामुळे प्रत्येक घरात भीतीदायक वातावरण होतच. पोलिसांनी माझ्या भावाला मारलं, त्यामुळे आम्ही त्याच्या रागातून आरोपीला शोधण्याच्या प्रयत्नात होतो. गुनाड गावातील जी पी एल क्रिकेट सामने भरवले जातात. तेथील चंदन वस्ती आहे, तिथं आरोपी फिरत होता. आरोपीला मी स्वतः पाहिलं आणि तो पळत असताना मी त्याला पकडलं. त्यानंतर मी माझ्या संपर्कात असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनाही कळवलं, असं गणेश गव्हाणे यांनी म्हटलेलं आहे. आता तुम्हाला हा सगळा थरार कसा वाटला आणि आरोपी दत्ता गाडेला नेमकी काय शिक्षा व्हायला हवी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.